मित्रांनो, नेरडा लागली काय बघूया आपण. नेरडाचं झाड म्हणजे कोकणातील एक प्रसिद्ध फळ, म्हणजे आंबट असतं आणि आता तर काही दिसत नाही इथे. पहिली हिरवीगार असतात फळं, त्याच्यानंतर ती पिकल्यावर रेड होतात आणि त्याची पोळी पण करतात मसाला आणि मीठ टाकून. तर तिथं बघा हे झाड असं असतं. एप्रिल मेमध्ये येईल सीझन, तेव्हा आपण पाहूया. अशा प्रकारे मोहर फुटला या झाडाला. असंच फिरायला आलेलो आम्ही रानामध्ये. मित्रांनो, ही बिळं बघा, वेगवेगळ्या प्रकारची झाडी आहेत. बघा, झाडी आहेत वेगवेगळ्या प्रकारची, बघू शकता. मिक्स आहे सगळं असं. ही बघा, नारळाची झाडं नाही आहेत ती, वेगळ्याच प्रकारचं आहे ते. म्हणजे सगळं काटेरी वनस्पती, काटेरी वनस्पती मित्रांनो सगळ्या तुम्ही बघू शकता. सगळी निरडणीची झाडं आहेत. हे बघा मित्रांनो, असंच जरा फिरायला आलो होतो आम्ही, म्हटलं जरा शूटिंग करू. सांगितल्याप्रमाणे परत एकदा काटेरी काटेरी झुडपं बघू शकता. हे बघा, हे बघा सर, असं असतं. हे डेकोरेशनसाठी वापरतात पावसाळ्यात खूप मोठ्या प्रमाणात. हे बघा, हे पावसाळ्यात खूप मोठ्या प्रमाणात येतं. गणेश चतुर्थीला मोठ्या प्रमाणात वापरतात मंडप करण्यासाठी. हे बघा, हे वेगळ्या प्रकारचं झाड. ठीक आहे, आता आपण हा व्हिडिओ इथेच बंद करू. बस झालं आहे. बॅटरी पण पंधरा टक्के राहिलेली आहे.